आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
शिर्डी लोकसभा मतदारसंघातून मोठी बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या महासचिव तथा राज्य महिला आयोगाच्या सदस्या उत्कर्षा रुपवते यांनी ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला मोठा धक्का दिलाय. अकोल्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये उत्कर्षा रुपवते यांनी काँग्रेसला रामराम करत वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केलाय. अकोल्यातल्या कृषीनगर भागातील आंबेडकरांच्या यशवंत भवन निवासस्थानी त्यांचा प्रवेश झालाय. शिर्डीत काँग्रेसला मोठा धक्का बसला असून काँग्रेसच्या महासचिव उत्कर्षा रुपवते यांनी पक्षाच्या सर्व पदांसह प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत काँग्रेसचा हात सोडलाय. उत्कर्षा रुपवते काँग्रेसच्या राज्य सचिव, महिला आयोगाच्या सदस्य आहेत. त्यांच्यासोबत त्यांच्या सहकार्यांनी देखील काँग्रेस पक्षाला रामराम केलाय. उत्कर्षा रुपवते या काँग्रेसचे दिवंगत नेते माजी मंत्री दादासाहेब रुपवते यांची नात तर दिवंगत नेते प्रेमानंद रुपवते यांच्या कन्या आहेत. तर काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या त्या निकटवर्तीय आहेत. रुपवतेंनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्यामुळे शिर्डीमध्ये काँग्रेसला हा मोठा धक्का मानला जातोय. शिवसेना ठाकरे गटाकडून भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. शिर्डी लोकसभेची जागा काँग्रेस पक्षाला मिळावी अशी मागणी काँग्रेस पदाधिकाऱ्यांची होती. उत्कर्षा रुपवते काँग्रेसकडून उमेदवारीसाठी आग्रही होत्या, मात्र शिवसेना ठाकरे गटाला जागा सोडल्यामुळे त्या नाराज होत्या. यानंतर आता उत्कर्षा रुपवतेंनी वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी मिळाली तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.